हर घर तिरंगा या राष्ट्रीय अभियानांतर्गत बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथील पेनटाकळी प्रकल्प व्यवस्थापन उपविभाग मेहकर येथील अधिकारी व कर्मचारी यांच्या संकल्पनेतून धरणावरच्या भिंतीवरील लाइटिंग डेकोरेशन लेझर शोचे नयनरम्य दृश्य प्रेक्षकांना आकर्षित करीत आहे. मेहकर तालुक्यातील पेनटाकळी प्रकल्पावर हर घर तिरंगा या राष्ट्रीय अभियानांतर्गत पेनटाकळी प्रकल्पाचे अधीक्षक अभियंता गाडे, कार्यकारी अभियंता सोळंके यांच्या संकल्पनेतून पेनटाकळी प्रकल्पाच्या भिंतीवर तिरंगा लेझर शोचे तेरा ते पंधरा ऑगस्टपर्यंत करण्यात आलेले आहे. हे नयनरम्य दृश्य संध्याकाळी साडेसहा ते रात्री उशिरापर्यंत सुरू राहणार आहे. धरणावरील आकर्षक तिरंगी लेझर लाइटिंग व नयनरम्य दृश्य प्रेक्षकांना आकर्षित करीत आहे. पेनटाकळी प्रकल्पावरील लेझर शो बघण्यासाठी यावे असे आवाहन परिसरातील जनतेला पेनटाकळी प्रकल्पाचे उपविभागीय अधिकारी सुभाष नवले, अभियंता आकाश शिंदे, दिनेशजी अवस्थी, पुरनियंत्रण कक्ष यांनी केले आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.